नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजची कविता खरे सांगतो. खरे सांगतो तुझ्या आसवांची मला ती कधीच आस नव्हती. खरे सांगतो तुझ्या आसवांची मला ती कधीच आस नव्हती. तुझ्या त्या हसऱ्या ओठांची साजने मज नेहमीच ओढ होती. खरे सांगतो नव्हते ठाऊक मज तुला मोगऱ्याच्या वेणीची आवड होती. खरे सांगतो नव्हते ठाऊक मज तुला मोगऱ्याच्या वेणीची आवड होती. कधी कळलेच नाही ग सखे मला त्या वेणीची कशी विखुरली फुले होती. खरे सांगतो सुटणार नाही वाटले होते अशी गाठ होती. खरे सांगतो सुटणार नाही वाटले होते अशी गाठ होती. असा कसा पडला होता तो घाव, काळजाची तुटली ग नाळ होती. खरे सांगतो खोटे नव्हते कधी, खऱ्या प्रेमाची खरंच जाण होती. खरे सांगतो खोटे नव्हते कधी, खऱ्या प्रेमाची खरंच जाण होती. नाही कळले कधीच मला बघ तुझ्या मनाची काय हाक होती, तुझ्या मनाची काय हाक होती. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.